नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई जिल्हा विशेष यावर आधारित महत्त्वाची अशी 75पेक्षा जास्त प्रश्नोत्तरे पाहणार आहोत, ज्याचा तुम्हाला मुंबई पोलीस भरती परीक्षेमध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ठीक आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 1 नोव्हेंबर 1956. तर 1 नोव्हेंबर 1956ला द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना झालेली आहे. पुढे, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, यशवंतराव चव्हाण. द्विभाषिक मुंबई राज्याचे म्हटलेलं आहे, तर यशवंतराव चव्हाण हे द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. पुढे, 1 मे 1960 रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची विभागणी खालीलपैकी कोणत्या दोन राज्यात झाली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, महाराष्ट्र आणि गुजरात. तर 1 मे 1960 रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची जी विभागणी आहे ती महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यामध्ये झालेली आहे. प्रश्न, तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या साली झाली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1960. तर आत्ताच आपण मागे पाहिलेलं आहे, तर 1 मे 1960ला तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती झालेली आहे. त्यामुळे 1 मे हा जो दिवस आहे तो महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवायचा आहे. पुढे, बॉम्बे या शहराचे मुंबई हे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 1995. तर बॉम्बे या शहराचं मुंबई असं हे जे नामकरण आहे ते 1995 या वर्षी किंवा या साली करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, डॅशमध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याच्या विभाजनातून मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 1990. तर 1990मध्ये बृहन्मुंबई जिल्ह्याच्या विभाजनातून मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. पुढे, मुंबई उपनगर व मुंबई शहर हे प्रशासकीयदृष्ट्या कोणत्या विभागात येतात? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, कोकण. तर मुंबई उपनगर व मुंबई शहर हे जे जिल्हे आहेत ते प्रशासकीयदृष्ट्या कोकण या विभागामध्ये येतात. पुढचा प्रश्न, मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण तालुके किती आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 3. तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण 3 तालुके आहेत. कोणते आहेत? तर पहिला आहे अंधेरी, दुसरा कुर्ला आणि तिसरा बोरिवली. पुढचा प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, बोरिवली. तर बोरिवली या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. पुढे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही म्हटलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 1 व 2. म्हणजे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा नाहीत. तर बघा, लक्षात घ्यायचं, आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? तर एकूण जिल्हे आहेत 36 आणि जिल्हा परिषदा मात्र किती आहेत? तर त्या आहेत 34. मग कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा नाहीत? तर त्या मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा नाहीत, लक्षात ठेवायचे.
पुढे, मुंबईचे सध्याचे पोलीस आयुक्त कोण आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 विवेक फणसाळकर. तर विवेक फणसाळकर हे मुंबईचे सध्याचे पोलीस आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 देवेन भारती. तर देवेन भारती हे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त आहेत. पुढे, मुंबई शहराचे पालकमंत्री कोण आहेत? मुंबई शहराचे म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 दीपक केसरकर. तर दीपक केसरकर हे मुंबई शहराचे सध्याचे पालकमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, मुंबई उपनगरचे पालकमंत्री कोण आहेत? मुंबई उपनगरचे म्हटलेलं आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मंगलप्रभात लोढा. तर मंगलप्रभात लोढा हे मुंबई उपनगरचे सध्याचे पालकमंत्री आहेत. मुंबई शहराचे जर म्हटलं तर दीपक केसरकर आहेत. पुढे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 1862. तर 1862 साली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही म्हटलेलं आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 ठाणे. तर बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण खंडपीठे किती आहेत? तर ती आहेत 3. कोणकोणत्या ठिकाणी आहेत? तर नागपूर, पणजी, औरंगाबाद म्हणजे सध्याचं छत्रपती संभाजीनगर अशा प्रकारे या 3 ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे आहेत. कोणत्या ठिकाणी नाही म्हटलेलं होतं या ठिकाणी? तर ठाणे या ठिकाणी नाही. ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 देवेंद्र कुमार उपाध्याय. तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. पुढे, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात जुने विद्यापीठ आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई विद्यापीठ. तर मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात जुने विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 1857. तर 1857 साली मुंबई विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढे, मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू कोण आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 रवींद्र कुलकर्णी. तर रवींद्र कुलकर्णी हे मुंबई विद्यापीठाचे सध्याचे कुलगुरू आहेत. पुढचा प्रश्न, काळा घोडा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा केला जातो? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबई. तर मुंबई या शहरामध्ये काळा घोडा उत्सव साजरा केला जातो. पुढे, 1789मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 बॉम्बे हेरॉल्ड. तर बॉम्बे हेरॉल्ड हे जे वृत्तपत्र आहे ते 1789मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र आहे.
पुढे, मुंबईचा सिंह हे टोपणनाव कोणास देण्यात आले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 फिरोजशाह मेहता. तर फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह हे टोपणनाव देण्यात आले होते किंवा मुंबईचा सिंह असं कोणाला म्हटलं जातं तर फिरोजशाह मेहता यांना म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जलाशय मुंबई शहराला पाणी पुरवठा करत नाही म्हटलेले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 शिवसागर. तर बघा, भातसा, तुळशी, वैतरणा हे तिन्ही जलाशय मुंबई शहराला पाणी पुरवठा करतात, परंतु शिवसागर करत नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. तर लक्षात घ्यायचे, मुंबई शहराला एकूण 7 जलाशयातून पाणी पुरवठा केला जातो. तर ते 7 जलाशय कोणते आहेत ते आपल्याला माहिती असली पाहिजेत. तर बघा, अप्पर वैतरणा, मोडक सागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, विहार आणि तुळशी अशा प्रकारे या 7 जलाशयातून मुंबई शहराला पाणी पुरवठा केला जातो, लक्षात ठेवायचं आहे. पुढे, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 विठ्ठल रामजी शिंदे. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई प्रांतामध्ये देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली होती. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई याचा डॅश साली जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 2004. तर 2004 साली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे CSMT Mumbai याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झालेला आहे. पुढचा प्रश्न, पोर्तुगीजांकडून हुंडा म्हणून ब्रिटिशांनी कोणते भारतीय शहर मिळवले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. तर बॉम्बे म्हणजे सध्याचं मुंबई हे जे भारतीय शहर आहे ते पोर्तुगीजाकडून हुंडा म्हणून ब्रिटिशांनी मिळवले होते. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 अटल सेतू. तर अटल सेतू याचं आधीचं म्हणजे पूर्वीचं जे नाव आहे ते MTHL म्हणजेच मुंबई ट्रान्स हार्बर लिंक अशा प्रकारे आहे. तर हा MTHL म्हणजे मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जो आहे तो अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने म्हणजे अटल सेतू या नावाने ओळखला जातो. तर हा अटल सेतू हा भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू आहे. तर बघा, अटल सेतूवरचे प्रश्न घेण्याचे कारण म्हणजे अटल सेतू हा मुंबईला जोडणारा असल्यामुळे यावरचे प्रश्न मुंबई पोलीस भरती परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्यामुळे आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अटल सेतू खालील कोणत्या दोन जागांना जोडतो? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 दक्षिण मुंबई व नवी मुंबई. तर अटल सेतू जो आहे तो दक्षिण मुंबई व नवी मुंबई या दोन जागांना जोडतो. तर बघा, अटल सेतूवरचे हे जे प्रश्न आहेत ते आपण मुद्दामच एका खाली एक घेतलेले आहेत, कारण हे प्रश्न आताच्या 2024च्या पोलीस भरती परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 शिवडी न्हावाशेवा. तर भारतातील सर्वाधिक लांबीचा जो अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू जो आहे तो शिवडी न्हावाशेवा या ठिकाणांना जोडतो, लक्षात ठेवायचा आहे.
पुढचा प्रश्न, देशातील सर्वात लांब सागरी सेतू अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावाशेवा अटल सेतू या सागरी सेतूची एकूण लांबी किती आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए 21.80 किलोमीटर. तर देशातील सर्वात लांब जो सागरी सेतू आहे अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावाशेवा अटल सेतू या सागरी सेतूची जी एकूण लांबी आहे ती 21.80 किलोमीटर आहे, लक्षात ठेवायचे. तर या 21.80 किलोमीटरपैकी समुद्रातली जी लांबी आहे ती किती आहे? तर ती आहे 16.5 किलोमीटर. हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढे, समृद्धी महामार्ग कोठून कुठपर्यंत आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 नागपूर ते मुंबई. समृद्धी महामार्ग जो आहे तो नागपूर ते मुंबई अशा प्रकारे आहे. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्ग खालीलपैकी या जिल्ह्यातून जात नाही. कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 अकोला. तर बघा, नागपूर, अमरावती, बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जातो, परंतु अकोला या जिल्ह्यातून जात नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. तर समृद्धी महामार्ग जो आहे तो एकूण 10 जिल्ह्यातून जातो. कोणते आहे ते 10 जिल्हे? तर नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर म्हणजे आताचं अहिल्यानगर, लक्षात ठेवायचे अहिल्यानगर असं नाव आहे अहमदनगरला आता. त्याचबरोबर नाशिक, ठाणे. तर अशा प्रकारे या 10 जिल्ह्यातून हा समृद्धी महामार्ग जातो, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पुढे, समृद्धी महामार्गाला कोणत्या महान व्यक्तीचे नाव देण्यात आले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या महान व्यक्तीचं जे नाव आहे ते समृद्धी महामार्गाला देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगाराची संघटना कोणी स्थापन केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 नारायण मेघाजी लोखंडे. तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगाराची संघटना स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्याच्या भागाचा समावेश होतो? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 ठाणे व रायगड. तर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ठाणे व रायगड या जिल्ह्याच्या भागाचा समावेश होतो. पुढे, पुणे ते मुंबई मार्गादरम्यान कोणता घाट आहे? पुणे ते मुंबई मार्गादरम्यान म्हटले, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 बोरघाट. तर बोरघाट जो आहे तो पुणे ते मुंबई या मार्गादरम्यान असणारा घाट आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली रेल्वे कुठून कुठपर्यंत धावली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबई ते ठाणे. भारतातली पहिली रेल्वे जी आहे ती मुंबई ते ठाणे अशा प्रकारे धावलेली आहे. कधी? तर 16 एप्रिल 1853ला. तर ही तारीखसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची, कारण तारीखसुद्धा परीक्षेमध्ये विचारली जाते. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई अहमदाबाद. तर भारतातली पहिली बुलेट ट्रेन जी आहे ती मुंबई अहमदाबाद या शहरांना जोडणार आहे.
पुढचा प्रश्न, वंदे भारत रेल्वे महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या मार्गावर सुरू झाली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई सोलापूर. तर वंदे भारत रेल्वे जी आहे ती महाराष्ट्रात मुंबई सोलापूर या मार्गावर सुरू झाली. पुढे, देवगिरी एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? देवगिरी एक्सप्रेस, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 छत्रपती संभाजीनगर. तर देवगिरी एक्सप्रेस जी आहे ती मुंबईला छत्रपती संभाजीनगर या शहराशी जोडते. पुढचा प्रश्न, मुंबई कोस्टल रोड यास खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. तर मुंबई कोस्टल रोड यास धर्मवीर संभाजी महाराज कोस्टल रोड अशा प्रकारे नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई पुणे. तर दख्खनची राणी म्हणून ओळखली जाणारी जी डेक्कन एक्सप्रेस आहे ती मुंबई पुणे या मार्गावर धावते. पुढचा प्रश्न पहा, 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सिडको. तर बघा, 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती व विकास करण्यासाठी राज्य शासनाने सिडको या महामंडळाची स्थापना केलेली आहे. पुढे, मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले बंदर डॅश डॅश हे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 न्हावाशेवा. तर मुंबई बंदरावरील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी विकसित केलेलं जे बंदर आहे ते न्हावाशेवा हे आहे. न्हावाशेवा बंदरालाच जवाहरलाल नेहरू बंदर या नावाने देखील ओळखलं जातं, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, डॅश डॅश जवळ बॉम्बे हाय हे तेलक्षेत्र आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबई. तर मुंबईजवळ बॉम्बे हाय म्हणजे सध्याचं मुंबई हाय हे तेलक्षेत्र आहे. पुढे, 1854 साली मुंबईतील पहिली कापड गिरणी म्हणजे टेक्स्टाईल मिल कोणी सुरू केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कावसजी नानाभाई. तर कावसजी नानाभाई दावर यांनी 1854 साली मुंबईतील पहिली कापड गिरणी किंवा टेक्स्टाईल मिल सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 नारायण मेघाजी लोखंडे. तर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन डॅश डॅश या शहरात झाले. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन जे आहे ते मुंबई या शहरामध्ये झाले होते. कधी? तर 1885 साली. तर हे सालसुद्धा म्हणजे वर्षसुद्धा आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, 1885 साली मुंबई येथे झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 व्योमेशचंद्र बॅनर्जी. तर व्योमेशचंद्र बॅनर्जी हे 1885 साली मुंबई येथे झालेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते.
पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादर मुंबई या ठिकाणी असलेल्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 चैत्यभूमी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादर मुंबई या ठिकाणी असलेल्या समाधीस्थळाचं जे नाव आहे ते चैत्यभूमी अशा प्रकारे आहे. प्रीतीसंगम हे कोणाच्या समाधीस्थळाचं नाव आहे? तर प्रीतीसंगम हे यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. राजघाट हे महात्मा गांधीजी यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. तर शक्तिस्थळ हे इंदिराजी गांधी यांच्या समाधीस्थळांचं नाव आहे. तर हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात येत आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 इंदू मिल. तर इंदू मिल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे भव्य स्मारक आहे ते मुंबईत उभारण्यात येत आहे. पुढे 8 ऑगस्ट 1942 रोजी राष्ट्रीय सभेने चलेजाव ठराव कोठे संमत केला? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर 8 ऑगस्ट 1942ला राष्ट्रीय सभेने चलेजाव ठराव जो आहे तो मुंबई या ठिकाणी संमत केला होता. पुढचा प्रश्न, मुंबईच्या दलाल स्ट्रीटमध्ये खालीलपैकी कोणाचे कार्यालय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज याचं जे कार्यालय आहे ते कुठे आहे? तर मुंबईच्या दलाल स्ट्रीटमध्ये आहे, लक्षात ठेवायचे. पुढे जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? जोगेश्वरी लेणी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई उपनगर. तर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये जोगेश्वरी लेणी आहे. पुढे मुंबई उपनगर हा डॅश बेटावर वसलेला जिल्हा आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 साष्टी. तर मुंबई उपनगर जो आहे तो साष्टी या बेटावर वसलेला जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई उपनगर. तर मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा आहे. आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे गडचिरोली. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पुढे महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता असणारा जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई उपनगर. तर मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता असणारा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा जिल्हा कोणता? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 मुंबई शहर. तर मुंबई शहर हा महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा जिल्हा आहे. याचं क्षेत्रफळ किती आहे मुंबई शहराचं? तर ते आहे 157 चौरस किलोमीटर. तर 157 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ जे आहे ते मुंबई शहराचं आहे आणि तो महाराष्ट्रातील सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा जिल्हा आहे, लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्रातला सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे अहमदनगर, म्हणजेच आत्ताच याचं जे नाव आहे ते काय आहे तर अहिल्यानगर. तर अहिल्यानगर हा जो जिल्हा आहे तो महाराष्ट्रातला सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा जिल्हा आहे आणि सर्वात कमी क्षेत्रफळ असणारा जिल्हा महाराष्ट्रातला कोणता आहे? तर तो आहे मुंबई शहर.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई. तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तसेच भारताची आर्थिक राजधानी आहे. पुढचा प्रश्न, मुंबईचे शिल्पकार किंवा मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून कोणाला ओळखले जाते? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 नाना शंकरशेठ. तर नाना शंकरशेठ यांना मुंबईचे शिल्पकार किंवा मुंबईचे अनभिषिक्त सम्राट म्हणून ओळखले जाते. पुढे, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट ही पदवी नाना शंकरशेठ यांना कोणी दिली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 आचार्य अत्रे. तर आचार्य अत्रे यांनी मुंबईचे अनभिषिक्त सम्राट ही जी पदवी आहे ती नाना शंकरशेठ यांना दिलेली आहे. पुढचा प्रश्न, मुंबई येथे स्वतःच्या राहत्या घरात मुलींची शाळा कोणी सुरू केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. तर मुंबई येथे स्वतःच्या राहत्या घरात मुलींची जी शाळा आहे ती जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ यांनी सुरू केली होती. पुढचा प्रश्न, ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी डॅश डॅश यांनी दिली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबईचे नागरिक. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही जी पदवी आहे ती मुंबईच्या नागरिकांनी दिली होती. म्हणजे मुंबईच्या नागरिकांच्या वतीने राव बहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी दिली होती. लक्षात ठेवायचे, कधी दिली होती तर 11 मे 1888ला दिली होती. तर ही तारीख सुद्धा आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 1875 साली मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना विचारले, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 स्वामी दयानंद सरस्वती. तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. कोठे? तर मुंबई या ठिकाणी. कधी? तर 1875 साली. पुढचा प्रश्न पहा, 1867 साली मुंबई येथे प्रार्थना समाज कोणी स्थापन केला? प्रार्थना समाज, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 आत्माराम पांडुरंग तर्खडकर. तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केलेली आहे. कोठे केलेली आहे? तर मुंबई या ठिकाणी. कधी? तर 1867 साली केलेली आहे. पुढे 1849 मध्ये मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. परमहंस सभेची स्थापना विचारलेला आहे. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस सभेची स्थापना केलेली आहे. कोठे? तर मुंबई या ठिकाणी. कधी? तर 1849 मध्ये. प्रार्थना समाज म्हटलं की लक्षात ठेवायचं आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि परमहंस सभा म्हटलं की लक्षात ठेवायचं आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर या दोन्हीतला फरक व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. पुढे 1889 साली मुंबई येथे शारदा सदनची स्थापना कोणी केली? शारदा सदन म्हटलेलं आहे, याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 पंडिता रमाबाई. तर 1889 साली मुंबई या ठिकाणी शारदा सदनची जी स्थापना आहे ती पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. पुढे मुंबई येथे डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 विठ्ठल रामजी शिंदे. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई या ठिकाणी डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालविले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. तर उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी जे केंद्र आहे ते मुंबई या ठिकाणी चालविले होते.
पुढे महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवाद विरोधी विशेष कृती दलाचे मुख्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई. तर बघा, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवाद विरोधी विशेष कृती दलाचं मुख्यालय जे आहे ते गोरेगाव मुंबई या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढे राज्य राखीव पोलीस दलाचं म्हणजेच SRPFचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे असं इथे विचारलेलं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 गोरेगाव. तर राज्य राखीव पोलीस दलाचं म्हणजे SRPFचं जे मुख्यालय आहे ते सुद्धा गोरेगाव मुंबई याच ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 चर्चगेट मुंबई. तर चर्चगेट मुंबई या ठिकाणी पश्चिम रेल्वे विभागाचं मुख्यालय आहे. पुढे मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कुठे आहे? मध्य रेल्वे विभागाचं म्हटले तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 CSMT Mumbai. CSMT Mumbai म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी मध्य रेल्वे विभागाचं मुख्यालय आहे. आणि पश्चिम रेल्वे विभागाचं म्हटलं की चर्चगेट मुंबई या ठिकाणी मुख्यालय आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय आहे. तर RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी झालेली आहे? तर ती 1 एप्रिल 1935ला झालेली आहे आणि या RBIचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. तसेच RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे जे गव्हर्नर आहेत ते शक्तिकांत दास आहेत. तर हे 25वे गव्हर्नर आहेत. तर ही जी माहिती आहे ती आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची, कारण यावर सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो. पुढे महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाचं मुख्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाचं मुख्यालय आहे. पुढे LICचे मुख्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी LICचं मुख्यालय आहे. LIC याचा फुल फॉर्म आहे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन. LICची स्थापना झालेली आहे 1 सप्टेंबर 1956ला आणि LICचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. पुढे नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर नाबार्डचं जे मुख्यालय आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. नाबार्ड याचा फुल फॉर्म पहा, National Bank for Agriculture and Rural Development अशा प्रकारे नाबार्डचा फुल फॉर्म आहे. नाबार्डची स्थापना 12 जुलै 1982ला झालेली आहे आणि नाबार्डचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे, व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पुढे देशातील पहिली मोनोरेल, देशातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा तसेच देशातील पहिली electric AC double decker bus कोठे सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मुंबई.
पुढे, कोणत्या शहराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर मुंबई शहराला भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात. पुढचा प्रश्न, 7 बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 मुंबई. तर मुंबई शहराला म्हणतात. तर बघा ते 7 बेटं कोणती आहेत? तर कुलाबा, लहान कुलाबा, माहीम, माझगाव, परळ, वरळी आणि मलबार हिल अशा प्रकारे 7 बेटांचे शहर म्हणून या मुंबई शहराला ओळखलं जातं. पुढे, गेटवे ऑफ इंडिया कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी गेटवे ऑफ इंडिया आहे. इंडिया गेट जर म्हटलं तर ते कुठे आहे? तर इंडिया गेट जे आहे ते दिल्ली या ठिकाणी आहे आणि गेटवे ऑफ इंडिया म्हटलं की ते मुंबई या ठिकाणी आहे. व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, मुंबईचे गेटवे ऑफ इंडिया कोणाच्या स्वागतासाठी बांधण्यात आले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 राजा पंचम जॉर्ज. तर राजा पंचम जॉर्ज याच्या स्वागतासाठी मुंबईचे गेटवे ऑफ इंडिया बांधण्यात आलेले आहे. कधी? तर 1911 साली. पुढे, मुंबईची परसबाग असे कोणत्या शहराला म्हटले जाते? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 नाशिक. तर नाशिक शहराला मुंबईची परसबाग असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, जहांगीर आर्ट गॅलरी कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर मुंबई या ठिकाणी जहांगीर आर्ट गॅलरी आहे. पुढचा प्रश्न, जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू कोठे आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 मुंबई. तर जिना हाऊस ही जी प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आहे ती मुंबई या ठिकाणी आहे. तर बघा इथे आपण मुंबईमध्ये असणारी जी प्रमुख स्थळे आहेत याची माहिती घेतलेली आहे, तर ती आपल्याला एकदा व्यवस्थित पाहायची आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहारा विमानतळ, फिरोजशाह मेहता उद्यान याचं पूर्वीचं नाव हँगिंग गार्डन आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस याचं पूर्वीचं व्हिक्टोरिया टर्मिनस असं नाव आहे. तारापोरवाला मत्स्यालय तसेच छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय याचं पूर्वीचं नाव प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम आहे. त्याचबरोबर सिद्धिविनायक मंदिर, जिजामाता उद्यान, ऑगस्ट क्रांती मैदान, आझाद मैदान, हाजी अली दर्गा अशा प्रकारे जे प्रमुख स्थळे आहेत ते मुंबईमध्ये आहेत. त्याचबरोबर Brabourne stadium, Wankhede stadium, DY Patil stadium यासारखे स्टेडियमसुद्धा मुंबईमध्ये आहेत. तर हे आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई जिल्हा विशेष यावर आधारित महत्त्वाची अशी प्रश्नोत्तरे पाहिलेली आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण इथे थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.